नमस्कार, मी वर्षा वाघमारे. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्या सोबत. चला तर पाहूया आजच्या घडामोडीवरती एक नजर.
सगळ्यात पहिल्यांदा गुरुपौर्णिमेच्या महाराजांना खूप खूप शुभेच्छा. महाराजांनी आत्तापर्यंत डाळिंबमध्ये येऊन म्हणजे खूप प्रचंड म्हणजे अशी हेच होतं, म्हणजे थोडक्यात एकदम ग्रामीण भागात त्यांनी येऊन सुरुवात केली. पहिले 91मध्ये माझ्या मते महाराज आली, 90-91च्या दरम्यान आले ना. त्याच्यानंतर त्यांच्या टायमाला तिथं पाणी प्यायला नसायचे मंदिरामध्ये, काही खूप म्हणजे भयंकर दिवस खराब काढले त्यांनी. आणि आज हे कार्यक्रम बघून असं वाटतं की त्यांच्या कार्यक्रमाचं चीज झालं राहण्याचं डाळिंब गावामध्ये.